नक्कीच दर्यापूर या ठिकाणी मी दोन हजार नऊ ते चौदा त्या ठिकाणी आमदार म्हणून काम केलं आहे आणि आज त्याचा फायदा खऱ्या अर्थानं दर्यापूरमध्ये मला होतो आहे मतदारसंघामध्ये फिरताना प्रत्येक गावामध्ये आज जी कामं कामं मी केली किंवा शहरामध्ये जी विकास कामं केली आज लोकांच्या तोंडून ती कामं ऐकायला मिळत आहेत आणि त्यामुळे चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आणि त्यामुळे नक्कीच आ... आमच्या पक्षाचा देखील जो सर्वे केला गेला किंवा बाकीची जे की सर्वे जे केले गेली त्यामध्ये प्रामुख्याने माझं नाव सर्वप्रथम येत आहे त्यामुळे नक्कीच शिवसेना म्हणून फक्त दावाच नाही तर माननीय मुख्यमंत्र्यांनी पूर्ण गोहेळ मला आहे श्रीकांतजी शिंदे या ठिकाणी अमरावतीमध्ये पहिल्यांदा येत आहेत त्यामुळे पहिले तर प्रथेप्रमाणे पहिले तर अंबादेवी आणि एकमेरा देवीचं दर्शन नेमकी नवरात्रीसुद्धा आहे त्यामुळे दर्शन घेऊन नंतर निवासस्थानी सत्कार होईल त्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या बैठका होतील आणि मग दर्यापूरला कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी आखणी केली गेलेली आहे हजारो लोक हजारो कार्यकर्ते पदाधिकारी उत्सुक आहेत श्रीकांतजींना भेटण्यासाठी कारण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये प्रत्येकजण बघत आहे ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब समोर येऊन काम करतात त्याच पद्धतीने त्यांचे पाठीराखे म्हणून माननीय श्रीकांतजी शिंदे हे पक्षाची धुरा एखादी सांभाळत आहे आणि त्यामुळे एक कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक जल्लोष आहे खास करून युवा पिढी ही मोठ्या उत्साहाने त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यामुळे बाईक रॅली असो किंवा गाड्या असो वेगवेगळ्या मार्गाने जसं पोचता येईल त्या मार्गाने लोक त्या ठिकाणी पोचण्याचा प्रयत्न करतील जवळजवळ दहा ते पंधरा हजार कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्या मेळाव्याला उपस्थित राहतील